नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे, Aarogyadoot News मध्ये आपलं स्वागत. आज आपण पाहणार आहोत एका साध्या गावातील मुलीने लिहिलेल्या पत्राने कसा संपूर्ण ST विभाग हलवला आणि शेतीच्या बांधावर लालपरी कशी थांबली. छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि जळगावचे सीमा लागून असलेल्या निंभोरा परिसरात राहते जान्हवी सोपान. शेतमजूर करणाऱ्या आई वडिलांच्या कष्टातच मोठी झालेली ही कन्या उच्च शिक्षणाचे स्वप्न उराशी बाळगून दररोज पाचोरा महाविद्यालयात जात होती. पण अडचण एकच, शेताजवळ बस थांबत नाही. लालपरी नुसतीच समोरून धावून जायची आणि बस न मिळाल्याने कित्येकदा जान्हवीचे डोळे भरून यायचे. गावातील बसस्थानकावर पळत जावं लागायचं. कधी बस चुकायची, कधी उशीर व्हायचा, पण ही मुलगी हार मानणारी नव्हती. पत्र पोहोचलं थेट मंत्र्यापर्यंत. शेवटी जान्हवीने कागद पेन हातात घेतलं आणि आपली व्यथा थेट परिवहन मंत्री PratapRao Sarnaik यांना लिहून पाठवलं. पत्र वाचताच मंत्री महोदयांना तिची अडचण मनापासून जाणवली. एक क्षणही न दवडता तात्काळ आदेश दिले. ST महाव्यवस्थापक वाहतूक नितीन मयंद, छत्रपती संभाजीनगर जळगाव विभाग नियंत्रक विद्यार्थिनीच्या शिक्षणासाठी तातडीने मदत करावी. ST विभाग थेट शेतावर पोहोचले. आदेश मिळताच जळगाव विभागाचे नियंत्रक श्री दिलीप बंजारा यांनी पाचोरा आगार व्यवस्थापक प्रकाश पाटील यांना तात्काळ सूचना दिली. ST अधिकारी थेट पाचोराच्या महाविद्यालयात गेले. प्राचार्यासमोर जान्हवीशी संवाद साधला आणि तेथून थेट तिच्या शेतावर पोहोचले. अचानक लाल कपड्याऐवजी लाल फीत नसणारे अधिकारीच शेतावर. कुटुंब आश्चर्यचकित आणि पुढचे दृश्य, त्याच शेताच्या बांधावर लालपरीचा थांबा देण्याचा निर्णय. आता शेताच्या बांधावर थांबते लालपरी. आज त्या ठिकाणी बस नियमित थांबतात. कष्टाच्या मातीत वाढलेला एक मुलीचं स्वप्न सरकारच्या संवेदनशील निर्णयाने आज रुजलं आहे आणि जनतेच्या मनात एकच आवाज, शब्दांना कान देणारी मंत्री आणि स्वप्नांना थांब देणारी लालपरी. एका विद्यार्थिनीच्या कळकळीच्या पत्रामुळे संपूर्ण व्यवस्था हलली. हा निर्णय केवळ एका मुलीसाठी नाही, तर ग्रामीण भागातील हजारो विद्यार्थ्यांसाठी आशेचं किरण आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.